नमस्कार मित्रांनो, थोडे तिडके नाही तर तब्बल 1 लाख करोड रुपये हा स्टॉक ही कंपनी इन्व्हेस्ट करणार आहे फक्त आणि फक्त रिन्युएबल एनर्जी सोर्सेससाठी. तुम्ही विचार करू शकता, हे रिन्युएबल सोर्सेससाठी 1 लाख करोड रुपये खूप जास्त आहे. तर ही कंपनी कुठली आहे, कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि याचे आपल्याला काय फायदे होणार आहे, मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. वेदांता नावाची कंपनी आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर यापूर्वी मी एक व्हिडिओ दिला होता तुम्हाला, एका शेअरचे 6 शेअर होणार. तुम्ही जर बघितला नसेल तो तर यूट्यूबवर टाईप करा चॅनलचं नाव u way marathi आणि पुढे टाईप करा वेदांता, इंग्लिशमधून टाईप करा, तुम्हाला त्याची सगळी डिटेल मिळून जाणार आहे. आता ही वेदांता जी कंपनी आहे ना, ही कंपनी जवळपास 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आहे. 1 कोटी नाही, 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आहे आणि ती सुद्धा राजस्थानमध्ये. ओके, आणि ही गुंतवणूक कशासाठी, तर रिन्युएबल सोर्सेस एनर्जी आणि इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी हे पैसे आणि ही इन्व्हेस्टमेंट असणार आहे. सध्या हिने <clears throat> 1 lakh कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो याच बेसिसवर घेतला आहे की जास्तीत जास्त रिन्युएबल सोर्सेस डेव्हलप करायचे आणि स्वतःच्या इंडस्ट्रीचा एक्सपान्शन करायचे. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. या गुंतवणुकीमध्ये जो प्रोजेक्ट असेल तर तो सिम्पली सोलार एनर्जीसाठी आणि विंड एनर्जीसाठी असेल, जेणेकरून जास्तीत जास्त रिन्युएबल सोर्सेस ऑफ एनर्जी तयार व्हावी. याची माहिती 30 ऑगस्ट रोजीच आली. आज 2 तारीख आहे. 30 ऑगस्ट रोजी जे समूहाचे प्रियंका संचालक आहे प्रिया अग्रवाल यांनी माहिती दिलेली आहे. आणि हा राजस्थानमध्येच प्रोजेक्ट करण्यामागचं कारण असं आहे की राजस्थानमध्ये ऑलरेडी हिंदुस्तान झिंक आणि can India यासारख्या मोठ्या कंपन्या आहे आणि त्या वेदांताद्वारेच संचालित होत आहे. सोबतच तुम्ही मध्यंतरी एक न्यूज ऐकली असेल की वेदांता आणि फॉक्सकॉन, ओके, फॉक्सकॉन या दोन्ही कंपन्या मिळून काय की सेमीकंडक्टर्स बनवणार आणि डिस्प्लेच्या काचा बनवणार, परंतु काही कारणास्तव ती डील झाली नाही. आता वेदांता काय करतंय, स्वतःच्या जीवावर म्हणजे स्वतःची सर्व टेक्नॉलॉजी आणि प्रोडक्शन लावून सेमीकंडक्टर्स आणि डिस्प्ले काचाचे प्रोडक्शन सुरू करण्याच्या तयारीत आहे. राजस्थानचे मुख्यमंत्री जे आहे भजनलाल शर्मा यांच्यासोबतच्या बैठकीनंतर ही गुंतवणुकीची घोषणा वेदांताच्या अध्यक्षाने, संचालकाने केलेली आहे. याच्यापूर्वी जो व्हिडिओ बघितला होता तर तुम्ही बघू शकता की वेदांताने काय केलंय, त्याचे मेटल आहे, पॉवर आहे, ॲल्युमिनियम आहे आणि गॅस आणि ऑइल आहे, हे सगळे जे व्यवसाय आहे, त्यांचे बिझनेसेस आहे, ते सगळे आता सध्या वेदांतामध्येच आहे. आणि मागच्या वर्षी त्यांनी काय केलं की हे सगळे वेगवेगळे करण्याची घोषणा केली आणि या वेगवेगळ्या करण्यातून 6 वेगवेगळ्या कंपन्या तयार होणार आहे. त्याच्यामुळेच तो जो जुना व्हिडिओ मी सांगत होतो ना तुम्हाला, सर्च करा u way marathi आणि पुढे नाव टाका वेदांता, तो व्हिडिओ याच्यावरच बेस आहे की या एका शेअरच्या माध्यमातून तुम्हाला 6 शेअर कसे मिळू शकता आणि तुमचा फायदा कसा होऊ शकतो. ओके, ज्यामध्ये वेदांता बघा, Vedanta oil and gas, Vedanta power, Vedanta steel, Vedanta ferrous material, Vedanta base metals आणि वेदांता लिमिटेड अशा जवळपास 6 कंपन्या तयार होणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये नवीन आहे आणि शेअर मार्केट शिकायचं आहे तर तुमच्यासाठी पुस्तक आहे शेअर बाजार तुमच्या हातात, इंट्राडे सहज सोप्या पद्धतीने. कॉम्बो पुस्तक आहे, जवळपास 200 पेजेसच्या वरती पानं आहे. अगदी साध्या सोप्या मराठी भाषेत त्याचं उत्तर दिलेलं आहे. जे बेसिक प्रश्न पडतात अगदी नवख्या माणसाला त्याचे सगळे रीतशीर आणि तुमच्या बोलीभाषेतील उत्तरं दिलेले आहे. सोबतच ऑप्शन ट्रेडिंग आणि टेक्निकल ॲनालिसिस कोर्ससाठी सुद्धा याच्यात माहिती दिलेली, म्हणजे हे तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. थोडेसे पैसे गेलेले चालतील, परंतु नॉलेज मिळालेलं कधीही चांगलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या मित्रासोबत शेअर करा. धन्यवाद.